गावाकडचा बैल बाजार या यूट्यूब चॅनलवर शेतकरी मित्रांनो आपलं स्वागत आहे. कामठा येथील बैल बाजार बघू शकता, फार मोठ्या प्रमाणात भरलेला आहे. कामठा तालुका कळमनुरी जिल्हा हिंगोली. कामठा येथील बैल बाजार अतिशय मोठ्या प्र कामठा बैल बाजारात जोडी आलेली आहे मित्रांनो, बघू शकता जोडी.
बाबळीचे होतं.
तुमच्या आहेत का मामा? काय सांगितली किंमत हिची?
हो, दोन वीस दोन वीस.
दोन वीस का? बरं बरं. दाती सहा दात का?
जाती सहा दाखवा.
बरं. बघू शकता मित्रांनो, कामठा येथील बैल बाजारात दोन लाख वीस हजार किंमत सांगलेली आहे. दोन लाख वीस हजार किंमत सांगलेली आहे मित्रांनो. गॅरंटी असेल ना मामा?
फुल काहाची गॅरंटी घ्या तुम्ही. दोही खांदी चालणार आहे, लापणार नाही, मारणार नाही, बुजाडणार नाही, काहीच नाही.
हां हां
त्याचा विषयच नाही. लेकरं सोडतो आम्ही.
हां हां. बघू शकता मित्रांनो, फुल गॅरंटी द्यायची मामा. पायात वगैरे बघून घ्या, देणार नाही, काही नाही काही नाही, फुल गॅरंटी द्यायलीत मामा. कामठा बैल बाजारात जोड आलेला आहे. मग नंबर सांगा तुमचा.
माझा अठ्ठ्याण्णव चौतीस झिरो सात एकतीस बत्तीस.
हां बरं ठीक. कुणाला लागले कॉन्टॅक्ट करू शकता. बघू शकता मित्रांनो, नंबर एक असे बैलजोड पाहण्यात येत आहेत. मग तुमचे आहे का नाव? काय नाव काय म्हणले तुमचं?
सूरज जनार्दनराव मिराशी.
Mobile number?
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणऐंशी एक्केचाळीस अठ्ठ्याऐंशी.
बरं बरं. किती सांगली या जोडीची?
यायची एक पस्तीस.
एक पस्तीस का? बघू शकता मित्रांनो, एक पस्तीस सांगली आहे बैलजोडीची. पाय वगैरे किती जाती आहेत मामा?
सहा सहा.
सहा सहा जात आहेत मित्रांनो. हे
ते आवतात दोन तास.
बरं बरं. यांची किंमत सव्वा लाख रुपये किंमत सांगितलेली आहे मित्रांनो, बघू शकता. नंबर एक असे बैल जोडी आहे. ही मामा सव्वा दोन सांगलेले आहेत मित्रांनो, बघू शकता पाय वगैरे. मामा याचे दात चार चार दात आहेत मित्रांनो. गाय देते का? गाय तुमची आहे का मामा? गाय बघू शकता मित्रांनो, कामठा येथील बैल बाजारात ही जीत दिलेली आहे आपण. गावगाडा बैल बाजार या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. हा एक जोड आहे. बापू आपले आहेत काय?
हो.
काय सांगितली किंमत याची?
एक सत्तर म्हणून
एक सत्तर सांगत आहेत मित्रांनो. कोण्या गावची बापू?
दिग्रस खराळे.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
मोबाईल नंबर सांगायचा पण नाही आपल्याला.
बर बर बर. दाती किती आहेत बापू?
सहा सहा.
नंबर एक जोड आहे मित्रांनो, बघू शकता या यूट्यूब चॅनलवर बैलगाडा गावगाडा. पाय वगैरे बघू शकता मित्रांनो. कामठा बैल बाजारात हा बैल जोड आलेला आहे. कोणाला लागत असली त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. मामा आपली आहे का जोडी? किती सांगली? बर. दाती किती आली? दाती दोन दोन का? बर चला. बर बर. मामाची जोडी पाहून घ्या मित्रांनो. कोण्या गावची आहे मामा तुम्ही? बर बर. मथारा लय गेली राहती. पाय फी पाहून घ्या. मामा इकडे सौद्याला बसल्यावर कमी जास्त होईल ना काही? बर बर. मोबाईल नंबर सांगा ना तुमचा. बर. पाय वगैरे पाहून घ्या मित्रांनो. काही बट फीट काही?
काहीच नाही.
बर.
जोड कोणाचा आहे?
आपले आहेत काय?
हो.
किती सांगले याची?
ते बैल किती सव्वा पैसे दिला बरोबर?
दोन लाख किंमत सांगलेली आहे मित्रांनो, बघू शकता. दोन लाख किंमत सांगलेली आहे, बघू शकता मित्रांनो. बैलजोडी कामठा बैल बाजारात आलेली आहे. मामा, गाव कोणतं आपलं?
बाबळी.
बर बर दोन लाख किंमत सांगलेली आहे. शेतकऱ्यांचा जोड आहे मित्रांनो. पायात वगैरे बघू शकता. बाबळी येथील, बाबळीच सांगलं का नाव?
हा, बाबळी बाबळी बाबळी.
बाबळीचे आहेत मित्रांनो, बघू शकता. हा नंबर सांगा ना तुमचा.
Number Number.
mobile number.
शहाण्णव झिरो चार साठ एक्क्याण्णव पंचावन्न.
हां. झिरो चार हा. एक्क्याण्णव पंचावन्न. शेतकऱ्या जोडी आहे मित्रांनो, बघू शकता. कॉन्टॅक्ट करा मामाला घ्यायची असेल तर. कामठा बैल बाजारात आलेली आहे. शेतकऱ्याचे बैल आहेत. धन्यवाद. बैल जोड आहे मित्रांनो. मामा, तुमच्या आहेत काय? किती सांगले याची?
एकतीस.
एक लाख तीस हजार सांगली मित्रांनो. दाती?
बाकी हे चार दात आहे.
हां.
ते सहा दात.
कामाला?
आम्हाला गाडी गाडीला लावले, अवतार लावले.
बरं बरं कामाला लावले आहेत मित्रांनो, बघू शकता. एक लाख तीस हजार किंमत सांगली. मोबाईल नंबर आहे का मामा? नाही.
मामा का पाहिजे टप्पू लगा हो. चलो किती गावचे.
भैया, किती सांगली यायची भैया? एक पस्तीस का? एक पस्तीस सांगली आहेत मित्रांनो कामठा बैल बाजारात. कोणाच्या आधी?
भाटेगावचे का?
किती सांगली बाबा याची?
बाबा ते माणूस.
बर बर.
कुठे गेले गे? ओ, कुठे गेले?
कामठा येथील बैल बाजार बघू शकता. लाल कंधार बैल आलेले आहेत. गावरानी लाल कंधार.
हे अलीकडे.
गावरानी लाल कंधार आलेले आहेत मित्रांनो.